नंबर 1, काकडी. हो, काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं आणि त्यामुळे आपलं शरीर नेहमी हायड्रेट ठेवण्यासाठी आपल्याला काकडी मदत करते. म्हणून मासिक पाळीच्या दरम्यान तुम्ही जास्तीत जास्त काकडी खायला हवी, त्यामुळे पोटसुद्धा दुखणं कमी होईल. नंबर 2, बीटाचा ज्यूस. हो, बीट जरी आपल्याला खायला आवडत नसलं तरी बीटामध्ये लोह, फोलिक ॲसिड हे चांगल्या प्रमाणात असतं आणि यावेळी जर आपण ते खाल्लं तर त्यामुळे आपल्याला आवश्यक घटक मिळू शकतात, म्हणून बीटाचा ज्यूस नक्की प्या. नंबर 3, काळे मनुके. पाळीमुळे पोटात येणाऱ्या कळा कमी होण्यासाठी रात्रभर पाण्यात भिजवलेले 8 ते 10 मनुके आपण खायला हवे. काळे मनुके जर आपण खात राहिलो तर त्यामुळे सुद्धा पोटदुखी कमी व्हायला खूप मदत होते आणि पोटातल्या कळा येणं सुद्धा कमी होतं. नंबर 4, कलिंगड. पायांना सूज आल्यासारखं जर वाटत असेल तर ते कमी होण्यासाठी कलिंगड खूप उपयुक्त ठरतं.